Kolhapur शहरातील पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनीला अनेक ठिकाणी गळती लागली आहे, पण महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचं त्याकडं दुर्लक्ष झालंय. गजानन महाराज नगरमध्ये गेल्या तीन वर्षापासून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत आहे. इथल्या जलवाहिनीची दुरुस्ती करून पाणी गळतीची समस्या सोडवावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. याबद्दलचं निवेदन महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना देण्यात आलंय. Kolhapur शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या वाहिन्यांना ठिकठिकाणी गळती लागण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत. त्यामुळे शुद्ध केलेलं लाखो लिटर पाणी वाहून जातंय. शिवाय गळती लागलेल्या ठिकाणापासूनच्या पुढील भागात अपुरा आणि कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय. गजानन महाराजनगर परिसरात गेल्या तीन वर्षापासून जलवाहिन्यांच्या वॉलमधून दररोज लाखो लिटर पाणी वाया जातंय. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि प्रशासकांना व्हॉट्सअपवर व्हिडिओ पाठवले आहेत, पण या तक्रारीची दखल घेतलेली नाही. त्यामुळे श्रीराम कोगनोळीकर यांनी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना आज निवेदन देऊन गजानन नगरमधील पाणी गळती काढण्याची मागणी केली आहे.